श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. रावणाने मरताना लक्ष्मणाला कोणत्या तीन गोष्टी सांगितल्या ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. रावणाने मरताना लक्ष्मणाला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. या गोष्टी आजही आपल्या जीवनात प्रासंगिक आहेत. जर तुम्ही या तीन गोष्टी समजून घेऊन जीवनामध्ये आचरणात आणल्या तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. चला तर जाणून घेऊया रावणाने लक्ष्मणाला सांगितलेल्या या तीन गोष्टी, अर्थात यशस्वी जीवन जगण्याचे ज्ञान. सर्वांना हे तर माहितीच आहे की रावण एक महाज्ञानी पंडित होता. तो अनेक विज्ञानमध्ये विद्यांमध्ये पारंगत होता. केवळ माता सीतेचे हरण केल्यामुळे भगवान श्रीरामांच्या हातून त्याचा मृत्यू झाला किंवा वध झाला. तुम्हाला हे माहिती आहे का, जेव्हा रावण मर मरणास्नान अवस्थेत पडलेला होता आणि अंतिम घटिका मोजत होता, तेव्हा भगवान श्रीरामांनी स्वतःहून त्याचा छो त्यांचा छोटा भाऊ लक्ष्मणाला रावणाकडून आपले आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. या ठिकाणी सर्वात आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट ही आहे की रावणाने त्याच्या शत्रूला हे ज्ञान देण्यासाठी अजिबात कुचराई केली नाही. रावणाने लक्ष्मणाला दिलेले हे जीवन शिक्षण किंवा जीवन ज्ञान आजच्या काळातील लोकांसाठी सुद्धा खूपच उपयोगी आहे. जेवढे ते त्रेतायुगामध्ये उपयोगी होते तेवढेच. भगवान श्रीराम आणि रावणाच्या युद्धाच्या अंतिम दिवशी जेव्हा रावण भगवान श्रीराम यांच्या बाणांनी जखमी होऊन मरणास्त अवस्थेत पडलेला होता, तेव्हा भगवान श्रीरामांनी स्वतः लक्ष्मणाला म्हटले, जा आणि रावणाकडून जीवनाचे ज्ञान घेऊन ये. आपला थोरला भाऊ भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लहान भाऊ लक्ष्मणसुद्धा द्विधा मनस्थितीत पडला आणि म्हणाला, तुम्ही हे काय बोलता? एक अत्याचारी राक्षस जीवनाशी संबंधित मूल्यांचे शिक्षण कसे काय देऊ शकतो? हे ऐकून भगवान श्रीराम हसून म्हणाले, लक्ष्मणा, तुला माहिती नाही, रावण राक्षस होण्याबरोबरच एक महाज्ञानी आणि महापंडित देखील आहे. तो एक महान शिवभक्त आहे. त्यामुळे त्याच्या मृत्यूपूर्वी त्याच्या जवळ जा आणि त्याच्याकडून जीवनाचे ज्ञान मिळवून घे. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाजवळ गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण रावणाच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनासंबंधी ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. रावणाने मात्र लक्ष्मणाच्या अभिवादनाचे काहीही प्रत्युत्तर दिले नाही. खूप वेळ झाला तरीही रावण काहीही बोलेना. म्हणून लक्ष्मण भगवान श्रीरामांकडे परत गेले आणि म्हणाले, रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर मला देत नाही. भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मणा, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाही तर पायाजवळ उभा राहतो. त्यामुळे परत जा आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून त्याला परत आग्रह कर. भगवान श्रीरामांनी असे समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मण पुन्हा रावणाजवळ गेले आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून आपले दोन्ही हात जोडून म्हणाले, हे लंकाधीश, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा. लक्ष्मणाचे बोलणे ऐकून रावण म्हणाला, हे लक्ष्मणा, तू धन्य आहेस. तुला परशुरामांसारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहेस जो तू सदैव त्यांच्या सोबत राहिला आहेस. लक्ष्मणा, लक्ष देऊन ऐक. मी आज तुला तीन गोष्टी सांगणार आहे ज्यामध्ये संपूर्ण जीवनाचे सार आहे. पहिली गोष्ट म्हणजे शुभ कार्य लवकर करावे. शुभ कार्य लवकर करावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की जे काही शुभ कार्य करायचे आहे ते लवकर करावे, कारण आयुष्य निश्चित असते आणि कधी संपेल हे कोणालाच माहिती नसते. शुभ कार्य करण्यासाठी कधीही आळस आणि उशीर करू नये. तसेच अशुभ कामे जेवढी शक्य होतील तेवढी टाळली पाहिजेत. लक्ष्मणा, मी सुद्धा हीच चूक केली होती. अशुभ कामांना मी नेहमी प्राथमिकता दिली आणि शुभ कार्य नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू राम श्रीरामांच्या चरणावरती येण्यासाठी खूप उशीर केला. एवढेच नाही तर मी माता सीतेचे हरण करण्यामध्ये माझा विजय समजला नसता तर आज माझी ही दैनावस्था झाली नसती. लक्ष्मणा, जेव्हा माझी बहीण शूर्पणखा नखाने मला भगवान श्रीरामांविषयी सांगितले तेव्हाच मी ओळखले होते की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामांच्या रूपामध्ये स्वतः नारायण आले आहेत. पण तरीही माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणावरती नतमस्तक झालो नाही आणि हेच कारण आहे की आज माझी अशी अवस्था झाली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शत्रू आणि रोग लहान समजू नये. शत्रू किंवा रोग लहान समजू नये. रावणाने लक्ष्मणाला सावध केले की शत्रू किंवा रोग अगदी छोटासा असला तरी त्याला कमी लेखू नये, कारण छोटीशी चूक म्हणजे मोठे नुकसान करू शकते. छोटीशा चुकीमुळे सुद्धा आपले खूप मोठे मोठे नुकसान होऊ शकते. तुमच्या शत्रूला कधीही निर्बल किंवा दुर्बळ समजू नका, कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवांनी माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यासाठी सांगितले होते तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टींवर विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते.
त्यावेळी मी असा विचार केला की वानर आणि मानव हे दोन्ही तुच्छ प्राणी आहेत. माझ्यासारख्या बलशाली योद्ध्याचे हे काहीच वाकडं करू शकत नाही. हे लक्ष्मणा, आज बघ, या दोन्ही प्राण्यांमुळे मी माझे अंतिम श्वास मोजत आहे. जर मी वानर आणि मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बल समजलो नसतो तर माझी आज अशी दशा किंवा अवस्था झाली नसती. पुढची तीन नंबरची गोष्ट म्हणजे स्वतःचे रहस्य गुप्त ठेवावे. स्वतःचे रहस्य गुप्त ठेवावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की आपले व्यक्तिगत रहस्य कोणासही सांगू नये, कारण रहस्य बरोबर किंवा बाहेर पडल्यास त्याचा आपल्या जीवनावरती वाईट परिणाम होऊ शकतो. परिणामी आपणास प्राणसुद्धा गमवावा लागू शकतो. चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य आणि कमजोर बाजू कोणालाही सांगू नये, कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराजांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले की जोपर्यंत हे अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा कोणीही वध करू शकणार नाही. परंतु मी काय केले, मी माझे हे रहस्य माझा भाऊ बिभीषणला सांगितले आणि ही चूक आज माझ्या मृत्यूचे कारण बनले आहे. त्यामुळे कोणालाही आपल्या आयुष्याशी संबंधित गुप्त गोष्टी सांगू नये. एवढे बोलून रावणाने आपल्या प्राणाचा त्याग केला. त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रुधारा वाहत होत्या. या तीन उपदेशांमधून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. आपल्या जीवनात सकारात्मक बदल करण्यासाठी हे उपदेश आपल्याला खूप प्रेरणादायी आहेत. ही एक पौराणिक कथा आहे. या कथेतील सर्व तथ्य पूर्णतः खरे असावेत असे नाही. आपल्यासाठी फक्त यामधून मिळणारा उपदेश आणि मह उपदेश हा खूप महत्त्वाचा आहे. हा उपदेश समजून घेतल्यास तुम्हाला जीवनामध्ये त्याचा निश्चितच फायदा होईल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल आणि तुम्हाला आवडलीही असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.